नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील. आणि आज आपण अ, मंत्रालयात गेलेलो होतो. जवळजवळ बारा अकरा अकरा पत्र होते ती अनेक विषयाची, की काही त्याच्यात बोरिवली आर टी ओचे अधिकारी, काय सहाय्यक परिवहन अधिकारी हे ड्रेस कामावरती असताना गणवेश हा परिधान करत नाहीत, त्याबद्दल एक तक्रार होती. शिवाय अ, वाहनाचं फिटनेस अठ्ठेचाळीस तासात अ, हे ऑनलाईनला अधिकारी जोडत नाहीत, त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करा. आणखीन अ, प्रत्येकानं फिटनेस हे ऑनलाईननं काढून घ्यायचं आहे आणि हे असताना देखील आर टी ओचे कर्मचारी शंभर दोनशे रुपये घेऊन अगदी त्या फिटनेसवरती सही शिक्के मारून बंडलच्या बंडल देतात. अशा कर्मचाऱ्यावरती निलंबनासारखी कारवाई करा, कारण पासिंग झाल्यानंतर वाहनाचं पासिंग झालं की फिटनेस हे ज्याचं त्यानं ऑनलाईननं काढून घ्यायचं आहे. हा कायदा असताना देखील पैसे कमवण्यासाठी अ, हे अधिकारी लोक गट्टा गट्टा हे परमिट देतात, अ, तुमचे फिटनेस काढून देत असतात. तर मग हे कशाला देतात? मग पेपरलेस सेवा चालू झालेली आहे, फेसलेस सेवा चालू झालेली असताना देखील अ, अधिकारी आणि कर्मचारी अ, हे मिलीभगत आहेत आणि दहिसर आर टी ओच्या समोरच्या झोपड्यातच ती फिटनेस वाटली जातात, तिथं चार चारशे रुपये हे घेतले जातात. शिवाय दहिसर आर टी ओमधल्या ज्या मीटरचे पासिंग झालेले आहेत, मीटर कॅलिब्रेशनची, अ, अ, त्यांच्या चौकशी करा, कारण त्या मीटरच्या पावत्यावरती सह्या वे- वेगळ्या आहेत जरा, अ, त्या सह्यात शंका निर्माण झालेली आहे. शिवाय आर टी ओच्या ज्या गाड्या वगैरे रजिस्ट्रेशन करतात किंवा आतले जे काही पेपर असतात त्यावरती त्या अधिकाऱ्यांच्या सह्या ह्या वेगळ्या आहेत. तर त्या ज्या ज्या अधिकाऱ्यांच्या अशा सह्या आहेत त्यांच्या चौकशी करा, त्यांच्या सह्यांच्या का आ- असली सह्या आहेत की नकली आहेत की कुणी तिथं झोपड्यात सह्या मारलेल्या आहेत. एकाच अधिकाऱ्याच्या अ, शासनाच्या कामात अ, दोन दोन सह्या कशा असतात? म्हणजे जर समजा तुम्ही नवीन रिक्षा रजिस्ट्रेशन करायला गेले तर तिथं ते अधिकाऱ्याची सही वेगळी आहे आणि ज्या मीटरच्या पावत्यावरती मात्र ह्या सह्या वेगळ्या आहेत. शिवाय अनेक मीटरच्या टेस्टच घेतलेल्या नाहीत. अ, शिवाय एक मे पासून पंचेचाळीस दिवसात अ, मीटर कॅलिब्रेशन करा. अ, त्यासाठी पालघर जिल्ह्याचं भाडं, मुंबईचं भाडं, अ, ठाणे जिल्ह्यातील सर्व रिक्षांचं भाडं, रायगड जिल्ह्यातील सर्व रिक्षांचं भाडं आणि पुणे जिल्ह्यातील असं सर्वच रिक्षावाल्यांचं त्या पाच जिल्ह्यांचं भाडं एकसारखं करा आणि एक मेपासून पंचेचाळीस दिवसात ती मीटर कॅलिब्रेशन करा. आणि जर मग त्या पंचेचाळीस पंचेचाळीस दिवसात जर त्यांनी पासिंग केले नाहीत, मीटर टेस्ट केले नाहीत, तर मग त्यांना तुम्ही दररोजचा पन्नास रुपये प्रमाणे दंड घ्या, हा कायदाच आहे. ते अशाही मागणी केलेल्या आहेत. तर आता येतीलच ते खाली पत्र, चौकशा होतील. पण आर टी ओ अधिकारी मात्र हे भ्रष्टगिरीचा असतात, लाच खातात, सर्वसामान्य लोकांना लुटत असतात. त्यासाठी आपण वेळोवेळी पत्र लिहून प्रयत्न करत असतो की त्याच्यामुळं तर आता जनतेनं सुद्धा ऑनलाईनच फिटनेस हे काढून घेतलं पाहिजे आपलं वाहन पासिंग झालं की. आणि जर अठ्ठेचाळीस तासात आर टी ओने जर ऑनलाईनला फिटनेस जोडलं नाही, तर तुम्ही मुख्यमंत्र्यांच्याकडे तक्रार करा, परिवहन सचिवांच्याकडे करा, आयुक्तांच्याकडे करा, होऊन द्या त्यांच्यावरती कारवाई. कारण हे शासनाचे अधिकारी पैसे खाल्ल्याशिवाय कुठलंही काम करत नाहीत, हे मात्र लक्षात ठेवा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.